नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सर्व्हिसेस मध्ये आपले खूप खूप स्वागत. काही दिवसापूर्वी मी भरपूर दिवस म्हणजे आपल्या याच्यावर चॅनलवरती टाइम नाही देऊ शकलो, कारण कसं माझ्या इथे पाईपाचा सीझन लागलाय आणि त्याकरता मी तुम्हाला एक जबरदस्त जे भाजीपाला उत्पादक शेतकरी आहे त्याच्यासाठी एक जबरदस्त प्रोडक्ट मी आपल्यासाठी आणलाय, म्हणजे की रेन पाईप. हे बघू शकता मित्रांनो, शंभर मीटरचा बंडल राहणार आहे, साडेतीनशे फूट हे रेन पाईप चालणार आहे मित्रांनो. रेन पाईपचं काम काय मित्रांनो, आता तुम्ही जे आपल्या स्क्रीनवरती खाली बघू शकताय, आता जे क्लिप टाकली आहे मी त्याच्यावरती बघू शकतो अशा प्रकारे रेन पाईप राहणार आहे आणि अशा प्रकारे ते झाडाला पाणी पोहोचवणार आहे. त्याकरिता आपल्याकडे जुगाड पण याची अवेलेबल आहे. तुम्हाला सांगतो रेन पाईप कसं जॉईन करायचं आहे. याकरिता आपण दोन जुगाड बनवले. एक तुमचं फूट बॅटन, म्हणजे की तुमचा याच्यात खर्च वाचेल मित्रांनो. जे तुम्ही नॉर्मल स्प्रिंकलर पाईपला जे फूट बॅटन वापरतो ते फूट पॅटर्नला एक असं कनेक्टर येईल तुम्हाला, एल्बो एल्बो लावून डायरेक्ट त्या एल्बोला वॉल बसल आणि तुमचा जे रेन पाईप आहे मित्रांनो, रेन पाईप लागेल आणि इकडे एंड कॅप लागेल. तो न करता आपल्याकडे डायरेक्ट स्क्रू वाला जॉईंटर अडॅप्टर आलेला आहे मित्रांनो. डायरेक्ट याला आपण एक अशा प्रकारे आपला वॉल लावू शकतो. बघू शकता मित्रांनो किती सोप्या प्रकारे इथे वॉल बसलाय. याच्यात आपण रेन पाईप लावून साडेतीनशे फूट रेन पाईप आहे मित्रांनो. आणि याचा यूज काय मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. आपल्या जे झाडं असते, फळाचे जे झाडं असते किंवा जे भाजीपाल्याचे झाड असते, त्याला खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे पाणी मिळते. म्हणजे आता तुम्ही याचं नावामध्ये तुम्ही ऐकू शकता रेन पाईप. रेन म्हणजे काय होते, पाऊस. पाऊस करा त्याचं काम काय मित्रांनो. आणि याच्यात तुमचं काय होईल, उत्पादन मध्ये थोडं जे तुमचं हे आहे उत्पादन थोडं तुम्हाला जास्त येईल. व असे आपल्या चॅनलवरती जुळले असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. मी असेच तुमच्यासाठी नवीन नवीन यंत्र मशिनरी घेऊन येत आहे. आणि याची किंमत मित्रांनो मार्केटला नऊशे साडे नऊशे पर्यंत मिळत आहे. आपल्या इथे जर आपले सबस्क्रायबर असेल, किती पण दूर असेल, ऑल ओव्हर महाराष्ट्र, त्याला आपण याची किंमत जे देणार आहोत, किंमत मात्र साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये घेऊन जा मित्रांनो. व आता मी तुम्हाला जुळले असेल तर सपोर्ट करा मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन नवीन यंत्र घेऊन येत आहे. धन्यवाद.